नमस्ते, माझं नाव आविष्कार माळी, मी ऋषी ॲग्रोमध्ये झोनल मॅनेजर म्हणून काम करतोय.
नमस्ते.
आज आपण कवठेमहांकाळ तालुक्यात कोंगनोळी गावात आहे.
हं, होय.
शिवाजी पवार यांच्या प्लॉटमध्ये आहे. हा यांचा सुपरचा प्लॉट आहे.
सुपर.
आता या प्लॉटला आपण झेडपी आणि रिजन प्लस हे स्प्रे करायला सांगितलेलं आणि स्प्रे केल्यानंतर त्यांना काय फरक पडला पडला त्याच्यावर ते आपण विचारूया त्यांना. तुम्ही झेडपी आणि रिजन प्लसचा स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला कसा फरक पडला आणि आधी कशी कंडिशन होती आणि त्यानंतर स्प्रे नंतर कशी कंडिशन झाली प्लॉटची?
अगोदर कंडिशन म्हणजे जरा पांढरे गड होते आणि पिवळसपणा जास्त होता पानावरती.
बर,
घेतल्यानंतर गडाचं पोपटीपणा आलाय आणि पांढरा म्हणजे गड जी साईज होती पांढरी ती कमी झालेली आहे आणि काळोखी पण आहे प्लॉटवर.
कमी झाले, काळोखी पण आलेलं प्लॉट.
हं, मी बाराव्या दिवशी घेतला होता याचा स्प्रे.
बाराव्या दिवशी तुम्ही झेडपी आणि रिजन प्लसचा स्प्रे घेतलेला.
हां हां जिरायच्या म्हणजे स्थितीत होता, एक एक गड म्हणजे जिरण्यासारखा होता तो म्हणजे हां त्याचं म्हणजे चांगलं झालं.
ठीक आहे, जिरण्यासारखे घड होतं. आता झाडावर कितीची लेवल आहे घडांची?
आता गडाची वस्ती चाळीस कुठं पन्नास पण आहे, चांगलं आहे.
बर बर तुम्ही घड जिरू नये म्हणून आणखी काय दुसरी कोणती औषधं मारलेली का, किंवा बावन्न चौतीस तुम्ही किंवा टिल्ट लिहोशिन वगैरे असं काय स्प्रे घेतलेला का तुम्ही घड जिरू नये म्हणून?
नाही नाही दुसरं दुसरं काय घेतलेलं नाही, लिओशन घेतलेलं नाही किंवा दुसरं म्हणजे काय आपलं झिरो चौतीस पण घेतलेलं नाही मी.
बर,
हां, झेडपी आणि हेच घेतलेलं आहे, जेन प्लस घेतलेला आहे.
रिजन प्लसचा घेतला. त्यानंतर कुठला स्प्रे घेतला तुम्ही?
त्याच्यानंतर सिक्स बी आणि सिल्परूटचा घेतलेला आहे.
त्यानंतर सिक्स बी एन सिल्परचा स्प्रे घेतला.
हां, दोन घेतलेले.
तुम्हाला समाधानकारक रिझल्ट आला का याचा?
होय, समाधानकारक रिझल्ट आला आहे, चांगला आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी आहे का बाबा हे एवढं घड मिळाले, या घडाची साईज एवढी मिळाली, एवढं ठोसार घड आलं, त्याच्यावर तुम्ही समाधानकारक आहे का?
होय होय, चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे. मला तर चांगला वाटला, एक नंबर आहे रिझल्ट.
हा, ठीक आहे. तुम्ही दुसऱ्या कोणाला वापरा वापरण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन करू शकता.
होय होय, सगळ्यांनी वापरावा असे विनंती आहे. म्हणजे चांगला आहे रिझल्ट याचा, चांगला आहे, मला तर चांगला वाटला, सर्वांनी घ्यावं.
ठीक आहे, चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
आता हे बघू तुम्ही बघू शकता तुम्ही घडाला साईज कशी मिळाली आहे यामध्ये. शेतकऱ्यांनी ह्यामध्ये झेडपी आणि रिजन प्लस शिवाय कोणतंही दुसरं स्प्रे घेतलेलं नाही गोळी घडासाठी. तुम्ही बघू शकता घडाला साईज कशा पद्धतीने मिळाली यामध्ये. हे सगळे घड आधी ज्यावेळी डेमो द्यायच्या आधी, प्लॉटला स्प्रे द्यायच्या आधी सगळे घड हे पांढरे पडलेले होते. आता तुम्ही बघू शकता ह्या घडाला साईज कशी मिळालेली आहे. ह्यात बघू शकता तुम्ही ह्या घडाला कशी साईज मिळाली आहे. इथं झेडपी आणि रिजन प्लस वापरलेला गेलेला आहे.